सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी झटपट होणारा काहीतरी पण सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता तर प्रत्येक गृहिणीला हवाच असतो. हा असा डाळ तांदूळ न भिजवता इतका छान पातळ आणि कुरकुरीत तयार होणारा टोमॅटोचा पेपर डोसा आज आपण डाळ तांदूळ न भिजवता न वाटता अवघ्या पाच मिनिटांमध्ये बनवून तयार करणार आहोत. हा डोसा अतिशय कुरकुरीत तयार होतो. या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल. या डोशासोबत खाण्यासाठी आपण एक साधी सोपी नारळाची चटणी सुद्धा बनवणार आहोत. हा डोसा बनवताना मी बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहेत. हा असा इतका मस्त पातळ आणि कुरकुरीत तयार होणारा पेपर डोशाची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं साहित्य ते म्हणजे टोमॅटो. आज आपण टोमॅटोचा पेपर डोसा बनवतोय, त्याकरता मी मध्यम आकाराचे लाल बुंद टोमॅटो घेतलेले आहेत. ते असे जाडसर कट करून घेतले. ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. एक कप या मेजरमेंट प्रमाणे इथे मी बारीक दळलेलं आपलं जे नेहमीचं भाकरीचं पीठ असतं ते घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे भाकरीचं घरी दळलेलं पीठ नसेल तर विकत आणलेलं तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता आपल्याला अर्धा कप, ज्या आपण कपाने तांदळाचं पीठ मोजलं त्याच कपाने अर्धा कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर बारीक रवा नसेल तर नेहमीचा उपम्याचा जाडसर रवा वाट घेतला तरीही चालेल, कारण आपण हे सगळं साहित्य मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. त्यानंतर एक टेबलस्पून इतकं डाळीचं पीठ घ्यायचं. हे बेसन घेतलेलं आहे, याच्याने छान डोशाला खमंगपणा येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं जिरे घालायचे आहे. जिऱ्याने डोशाला चवही खूप छान येते आणि थोडासा रंग छान यावा तसेच थोडा तिखटपणा यावा डोशाला, म्हणून मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. साधारण पाऊण चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. आणि ज्या कपाने तांदळाचं पीठ मोजलं त्याच कपाने एक कप इतकं आपण पाणी घालायचं आहे. आणि हे सगळे जिन्नस एकदा मिक्सरमधून चांगले असे फिरवून घ्यायचे. हे असं केल्यामुळे काय होतं तर जरा सुद्धा यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि सगळं पीठ एकसारखं मिसळून होतं. आता हे पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. साधारण आपलं डोशाची जशी कन्सिस्टन्सी असते तसंच हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. मी इथे पाव कप पाणी घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सगळं पीठ हे असं निघून येईल आणि आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी सुद्धा योग्य करता येईल. त्याकरता आता आपण आतापर्यंत आपण इथे सव्वा कप इतकं पाणी वापरलेलं आहे. एक कप तांदळाच्या पिठासाठी सव्वा कप पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं. आता हे आपलं डोशाचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. पण आपण हे पीठ फर्मेंट केलेलं नाहीये, त्यामुळे आपण काय करणार आहोत तर पाव चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घालून घ्यायचा.
आणि हा सोडा ऍक्टिव्हेट होण्यासाठी साधारण चमचाभर यामध्ये पाणी घातलं आणि एकाच दिशेने पीठ हे चांगलं असं फेटून घ्यायचं. साधारण मिनिटभर असं चांगलं हे पीठ फेटून घ्यायचं, म्हणजे या पिठामध्ये हवा भरली जाते आणि जे आपण खाण्याचा सोडा यामध्ये घातलेला आहे तो सुद्धा एकाच ठिकाणी न बसता सगळीकडे व्यवस्थित एकसारखा मिसळला जातो आणि डोशाला छान जाळी येते. आता हे पीठ आपण साधारण चार पाच मिनिटं असंच झाकून ठेवूया. तोवर आपण या डोशासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करूया. मी इथे अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. साधारण एक ते दोन हिरव्या मिरच्या, तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत. थोडेसे फुटाण्याची जी डाळ असते ती घालायची, म्हणजे चटणीला एकसंधपणा येतो. थोडी देठासहित कोथिंबीर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा, म्हणजे चटणी छान आंबट तिखट अशी तयार होते. जर आवडत असेल तर थोडीशी चवीला साखर घातली तरीही चालेल. गरजेइतपत पाणी घालून ही चटणी चांगली अशी बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. ही चटणीला जर फोडणी द्यायची असेल तर तुम्ही मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता. चटणी आता तयार झालेली आहे. इथे मी एक नॉनस्टिक तवा सुद्धा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपलं पीठ झाकून ठेवून साधारण पाच मिनिटं सुद्धा झालेली आहेत. पीठ चांगलं खालवर करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी जेव्हा आपण डोसा घालतो त्या तेव्हा तळापासून पीठ असं हलवून घ्यायचं, कारण तांदळाचं पीठ आहे तळाशी बसलं जातं. तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅस थोडासा लहान करायचा. पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर अगदीच कमी करून घ्यायचं. गॅस सुद्धा खूप लहान ठेवायचा, म्हणजे आपल्याला हवा तेवढा पातळ डोसा पसरवता येतो. एक पळी मिश्रण तव्यावर घातलं आणि एकाच दिशेने गोल गोल आपल्याला हा डोसा फिरवून असा छान पातळ असा पसरवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने पसरवायचा आणि डोशाचं वरचं आवरण हे असं सुकल्यासारखं झालं की लगेच यावर आपल्याला जर तेल किंवा तूप लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. मी इथे वितळून घेतलेलं तूप लावत आहे. तुपाने छान असा खमंग आपला डोसा तयार होतो आणि डोशाला छान अशी चकाकी सुद्धा येते. कडेपर्यंत आज पोहोचत नाही, डोसा आपला मोठा आहे त्यामुळे मी असा तवा हलवून हलवून सगळ्या बाजूने एकसारखा हा डोसा शेकवून घेतला. बघा, हे अशा कडा सुटायला लागल्या आणि खालून छान असा डोशाला रंग आला की मग आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. बघा काय मस्त एकसारखा रंग आपल्या या डोशाला आलेला आहे. आपला हा जसा आपण डाळ तांदूळ भिजवून आणि वाटून तयार करतो तसाच कुरकुरीत असा हा पेपर डोसा आपला बनवून तयार झालेला आहे. हा डोसा ठेवून देते आणि आणखीन एक डोसा मी करून दाखवते. गॅस आता लगेच अगदी लहान करायचा, पाणी घालून तव्याचं टेम्परेचर अगदी कमी करून घ्यायचं आणि मग दुसरा डोसा घालायला घ्यायचं. डोसा घालते वेळी प्रत्येकाने लक्षात ठेवा की गॅसची आच अगदीच लहान ठेवायची, म्हणजे आपल्याला हवा तेवढा पातळ डोसा पसरवता येतो. तवा जर खूप गरम असेल तर डोसा जाडसर तयार होतो, आपल्याला हवा तेवढा पातळ पसरवता येत नाही.
त्यामुळे नेहमी डोसा घालताना तव्याचं टेम्परेचर कमी असायला हवं, गॅस लहान असायला हवा. डोशाचं वरचं आवरण सुकल्यासारखं झालं की लगेच त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि हा तवा असा शिफ्ट करून सगळ्या बाजूने एकसारखा रंग यावा म्हणून हे असं चांगलं तवा हलवून हलवून मस्त तांबूस रंगावरती डोसा शेकवून घ्यायचा. मध्यम आचेवरती डोसा कधीही शेकवायचा म्हणजे छान तो असा कुरकुरीत होतो. कढाई अशा सुटायला लागल्या की मग कडा सगळ्या सोडवून घ्यायच्या आणि हा डोसा आपला बनवून तयार झालाय. बघा डोसा किती पातळ तयार झालेला आहे. आपण डाळ तांदूळ भिजवून जसा डोसा करतो त्याच पद्धतीचा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. अतिशय पातळ आणि कुरकुरीत डोसा तयार होतो. बघा भरपूर असा हा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. आता आपण ह्या नारळाच्या चटणीबरोबर हा डोसा सर्व करूयात. हा डोसा आपल्याला वाटत सुद्धा नाहीये की आपण डाळ तांदूळ न भिजवता तयार केलेला आहे, तरी सुद्धा इतका छान पातळ पेपर डोसा आपला बनवून तयार झालेला आहे. या आवाजावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल की अतिशय कुरकुरीत हे डोसे तयार होतात. डोसे बराच वेळ जरी राहिले एक चार पाच मिनिटं तरी सुद्धा त्या छान कुरकुरीतच राहतात. तुम्ही सुद्धा सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी झटकेपट तयार होणारा हा टोमॅटोचा पेपर डोसा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपींसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.